आज आमच्या प्रतीकनं भाजी करायला खूप हेल्प केली आहे. इकडे बघ चिकू, कशी झाली भाजी?
एकदम मस्त होणार आहे असं वाटायला लागले मला.
आ, कुणी केली भाजी?
मीच केलो, अजून कोण करणार?
हाय फ्रेंड्स, तर आज आपण मुगाच्या डाळीची recipe पाहणार आहोत. तर अगोदर कढई तापवून घेतलेली होती बघा मी, आणि त्यामध्ये थोडेसे जिरे टाकलेले आहेत. ते जिरे थोडेसे फुलल्याच्या नंतर ना इथं बघा प्रतीक ना मला हेल्प करतोय भाजी करण्यासाठी, लसूण वाटून देतोय. त्याला खूप आवडतं स्वयंपाक बनवताना, तो सारखं काहीतरी काहीतरी करतो, त्याला खूप आवडतं मदत करायला. आता मी मोहरी टाकलेली आहे बघा तेलामध्ये. आता मोहरी थोडीशी तडतडली ना, हे बघा कशी मोहरी फुलली आहे. आता आपले जिरे पण चांगलं भाजलेलं आहे. आता मोहरी तडतडली थोडीशी तर मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. आता आपण टाकणार आहोत त्यामध्ये लसूण. लसूण टाकून घ्यायचा थोडा आणि लसूणला परतून घ्यायचं तेलामध्ये आणि लसूण लाल होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा तेलामध्ये. त्यानंतर ना कांदा, एक कांदा कापलेला आहे, ते कांदा टाकून घ्यायचा तेलामध्ये. आणि मी तीन तीन जणांची भाजी करायला लागली, त्यामुळे थोडीच भाजी करणार आहे संध्याकाळच्या जेवणासाठी. त्यामुळे एक कांदा पुरेसा आहे डाळीसाठी. एक कांदा टाकून घेतला. आता चांगलं परतून घ्यायचं, लालसर भाजून घ्यायचा कांदा. आता त्यानंतर ना आपण यामध्ये मिरच्या, हिरव्या मिरच्या उभ्या कापल्यात, उभ्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या. व्यवस्थित मिक्स करायचं. हिरव्या मिरच्या का टाकल्यात मी, कारण ते काढायला पण, म्हणजे भाजी खाताना काढायला पण येतं. आता हे दोन पाण्यानं डाळ धुवून घेतली बघा, घरची डाळ आहे आमच्या. ते वरचं फोलपट असतं त्याचं थोडंसं, म्हणून दोन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची डाळ. डाळ धुवून घेतल्याच्या नंतर ना अगोदर व्यवस्थित नीट करून घ्यायची, मग धुवून घ्यायची दोन पाण्याने. तर आता आपलं हे कांदा लालसर भाजला आहे, तर मिरच्या पण भाजत यायला लागल्यात बघा. सारखं परतत राहायचं, कारण ते एक साईडला करपून जातं. आता आपण थोडासा कढीपत्ता टाकला यामध्ये. आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर ना टोमॅटो टाकलाय. टोमॅटो बारीक होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा, म्हणजे ते पूर्ण गळतो त्या तेलामध्ये, बारीक होतो. जसं फिरवलं ना तसं बारीक होतो. यानंतर ना आपण टाकणार आहोत यामध्ये हळद, थोडीशी हळद टाकणार आहोत कलर येण्यासाठी, आणि चव पण मस्त लागते हळद टाकल्याच्या नंतर ना. तर आता आपण हळद टाकली थोडीशी, नंतर ना परतून घ्यायचा चांगला मसाला. आता टाकणार आहोत आपण मीठ थोडंसं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
आणि कोणाला वाटून म्हणजे मिरच्या बारीक वाटून टाकायच्या असेल तर तुम्ही टाकू शकता. आमच्यात मोठ्या मिरच्या छान वाटतात, छान लागतात म्हणून आमच्या प्रतीकला तसंच आवडतं म्हणून मी मोठ्या मिरच्या टाकते इथं. थोडासा गरम मसाला टाकायचा. गरम मसाला आहे, थोडासा गरम मसाला टाकून घेतला आहे. आता मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. आता आपण ती भिजत घातलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली डाळ, ते डाळीमध्ये खूप, ती डाळ खूप पौष्टिक असते बघा. त्या डाळीमध्ये खूप विटॅमिन असतं आपल्या घरच्या डाळीमध्ये. ते पॉलिश वगैरे केलेलं बाहेर भेटतात ना डाळ, त्यापेक्षा आणि थोडी जरी घेतली ना तर ते खूप फुगते आणि छान मस्त त्याची म्हणजे जास्त होते ती. तो थोडीशी जरी घातली ना त्याची डाळ जास्त होते. तर ही मी तिघां जणांसाठी भाजी करते. आता मस्तपैकी मिक्स करून घेतलेले बघा. आणि आपण ते शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकणार आहोत त्यामध्ये. आणि जास्त रस्सा नाही करायचा आपल्याला, त्यामुळे ते शिजेल एवढंच आपण पाणी टाकून घेणार आहे त्यामध्ये. मी थोडंसं पाणी टाकून घेतले. पलीकडं 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे बघा. आज आमच्या प्रतीकनं भाजी करायला खूप हेल्प केली आहे. इकडे बघ चिकू, कशी झाली भाजी?
एकदम मस्त होणार आहे असं वाटायला लागले मला.
आ, कुणी केली भाजी?
मीच केलो, अजून कोण करणार?
हा, मस्त झाली ना?
टेस्ट बघितल्यावर कळलं मस्त झाले की नाही.
होय. हे बघा, आपली भाजी थोडीशी शिजत आलेली आहे इथं. आणि सारखं म्हणजे उघडून बघायचं, नाही तर खाली पाणी कमी होऊन शिजून खाली चिटकल भाजी, म्हणून उघडून पाहायचं, सारखं सारखं हलवत राहायचं. एक 5 मिनिटामध्ये, जास्त वेळ लागत नाही शिजायला डाळ, 5 मिनिटामध्ये डाळ आपली शिजते. हे बघा कसं डाळ शिजत आलेली आहे आपली. थोडंसं पाणी ठेवणार आहे मी. आता आपलं ताट सजलेलं आहे बघा. तर प्रतीकला विचारू आपण की जेवण कसं झालंय ते. प्रतीक आता जेवण करणार आहे, तर विचारून घेऊ त्याला जेवण कसं झालं. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
भाजी कुठं ताण लागलं.
हां चिकू, कशी झाली भाजी?
एकदम नंबर एक.
मस्त.
एकदम मस्त, मस्त पेक्षा मस्त.